आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यामध्ये लागू होणार आहेत आणि माळशिरस तालुक्यामध्ये आता असं वातावरण आहे की मोहिते पाटील जानकर गट एक झाला आणि ह्यांना दोघांना शह देण्यासाठी तिसरा पर्याय हा भारतीय जनता पार्टीचा म्हणजेच राम सातपुते साहेबांचा असणार आहे. गावागावामध्ये आपल्या दोन पार्ट्या आहेत, मोहिते पाटील गट आणि जानकर गट. तर तिसरा गट अगदी छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा त्यांनी त्यांची एक मिटिंग झाली आणि कार्यकर्ते तयार करायला लागले. अगदी ग्रामपंचायत जरी असेल तरी मोठ्या ताकदीनं ती लढवायची आणि दोन्ही गटांना शह द्यायचा. मग भविष्यात ही आपली तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कशी रणनीती असणार आहे?
नाही, नक्कीच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतायत का नाही लागतायत हे माहीत नाही गावगाड्यामध्ये. आणि कुणीही पक्ष असला तरी ज्याचं काम चांगलं आहे, आता जी जी त्याच्याकडं गबाळ आहे हे सगळ्या गावानं टाकून दिलेलं गबाळ आहे आणि गुंड असणारी पोलीस स्टेशन आणि ही ह्या ज्यांना लागते पोलीस स्टेशन तेवढीच लोकं त्याच्याकडे आहेत. दुसरा चांगला माणूस, शहाणा माणूस किंवा एखादा असा पोक्त जाणता माणूस किंवा राजकारणातला एखादा माजी सरपंच किंवा कुणाला तर कळतंय असा एखादा तरी माणूस दाखवा. हे सगळ्यांना कोणाला वाळू, कोणी मुरूम, कोणी मारामारी आणि खंडणी आणि एवढ्यावरती काही ह्या निवडणुका होत नसतात. निवडणुकीसाठी तुम्हाला त्या गावामध्ये खूप चांगली कामं करावी लागतात, लोकांच्या गळी उतरावं लागतं, लोकांच्या प्रेमामध्ये मी वेळापूरचा सरपंच झालो, अनेक विषयानं कामं केली, त्यावेळेला लोकांना त्या ठिकाणी सरपंच होता आला. नाहीतर असं काय कोणाला मिटिंग घेतली म्हणजे गावचा पुढारी झाला असं होऊ शकत नाही.